अगं हो बोलली ना मी तुला देणार आहे. तिथे काय आहे? तिथे काय नाही आहे कपाटात. वरती पण काय नाही, कपाटात पण काय नाही, काय नाही. देणार आहे मी तुला, पहिलं देणार, तुझ्यासाठी आणले ना. बघ आज मासे आणले आहेत ना, तर स्वीटी सकाळपासून येरझाऱ्या घालून दमली आहे. म्हणते चल पटकन बनव मासे, काय करतेस, किती वेळ टाइमपास करतेस. आणि आमचा गोल्डन बघा, गोल्डन पण बिचारा थकला, सारखं येऊन जाऊन बघून ते मासे कधी देणार आहे, कधी देणार आहे. होय किती बोंब ग तुमची, किती बोंब. देणार आहे मी, देणार आहे, तुझ्यासाठीच आणलंय. तुला फिश आवडतात ना बाबू, म्हणून आणलं. मग असं ना करायचं, तुझ्यासाठी आणलं ना, तुला देणार आम्ही. अच्छा कच्च अच्छा कच्च होऊ दे तरी, ते शिजू दे तर तू खाशील. ही कच्चे बिच्चे मासे काय खात नाही. हां, कच्चे मासे खायला शिकायचं ते नाही, आम्ही तसलं काय खात नाही. आम्ही चांगले चांगले मासे खातो ना. आम्हाला फक्त मांस पाहिजे, काटे पण आम्ही खात नाही. तर काय करायचं, शिजू देते. बघा कसे मस्के लावत आणि इथेच बसून आहे ती, ते होईपर्यंत बसून आहे, जिथपर्यंत त्यांना खायला भेटत नाही तिथपर्यंत. तो बघा कसं बघतोय तो कार्टून, कार्टून बघा काय. गोल्डू पण म्हणतोय स्वीटी काय करते ती कार्टून. चल शांत बस, भेटणार तुला, थंड झाले का तुला देणार आहे. ते शिजू देते मासे, त्याच्यात काय नाही आहे बाबू कपाटात. इकडे बोंबील वगैरे ठेवतो ना आम्ही, तर तुला वाटलं का इकडे काय ठेवलंय की काय, इकडे काही नाही आहे आता. इथे सगळे बोंबील वगैरे आता थोडेसेच आहेत, ते इथे कशाला ठेवेन मी, ज्यादाचे असले तर ठेवते. गोल्डनला काय समजत नाही आहे. गोल्डन म्हणतो काय त्यांचं चाललंय दोघांचं, काय चाललंय दोघांचं. आणि तू कुठे गेले रे मासे? सकाळपासून साफ करतोय मी, कुठे गेले कुठे ते? बिचारा वाट बघत थांबलाय. नाही आहे बाई माझी, हिला ना हवं असले ना मासे, हो ना बाबा, हवे असले ना की अजिबात ऐकत नाही, द्यायचे पटकन. म्हणजे ती जे काय बोलेल ना आत्ता पाहिजे म्हणजे पाहिजे, पाणी जरी मागितलं ना तरी आत्ता पाहिजे म्हणजे पाहिजे. हा बघा, हा स्वीटीसाठी आता हा मासा आहे, गरम आहे तो. बांगडा भेटला नाही आम्हाला, हा पेडवा भेटलाय खरं तर, पण तो तिला हवा आहे. तर तिला कसा चटणी लागलेली वगैरे मासा असेल ना तर ती खात नाही, त्याच्यामुळे तिच्यासाठी असं ती धुवून घ्यायचा मासा, त्याच्यानंतर मॅडम आमच्या खाणार अशी राहता. हा बघ गरम आहे तो, डिशमधून खातीये. तिला पण असं आहे ना की कधीतरी डिशमधून खाईल, नाही तर खाणार पण नाही. असं काढून बाहेर द्यायचं, मग ती खाणार. मग तिला असं वाटतं की डिशमधून दिलं तर मी व्यवस्थित ते देणार नाही. असं खालीच जर दिलं ना तिला, तर तिला असं वाटतं की हिने बरोबर साफ करून मला व्यवस्थित दिलंय, म्हणजे त्याच्यात काटे नसणार, असं तिचा समज आहे. आता बघा कशी खातीये ती. हे असं असतं आमच्याकडे.
सकाळपासून त्या मासे खाण्यासाठी आटापिटा चालू होता, कधी करते कधी करते आणि मला देते. तर गोल्डन माझा वाट बघतोय, तर गोल्डनला पण मी देणार आहे. गोल्डनला काटे आता हिचं आधी खाऊन झालं ना काय मग त्याला. आणि तिचं कसं आहे, सगळं शांत लागतं तरच ती खाणार, नाही तर कोणाची गडबड वगैरे असेल ना तर अजिबात खायला बघणार नाही, अशी पण आहे. तर हे मध्ये मध्ये काटे असतात ना ते काढून द्यावे लागतात तिला. तिला अजिबात फक्त काटे वगैरे नाही खात ती, फक्त मांस खाणार. किती वेळा सकाळी लवकर उठली आहे ती आणि येऊन नुसती घेरझारे घालून बघतीये झालं की नाही झालं की नाही. काल तिला आम्ही काल संध्याकाळी म्हणजे रात्री मासे आणले ना, तिला माहिती होते, आले ती धावत आली बघायला, बाहेर होती गॅलरी, तिकडून धावत आली बघायला. तर तिला कळलं ही आता काही करत नाही, उद्या करणार, कारण हे रात्र झालेली, उशीर झाला होता म्हणून मी काही केलं नव्हतं. तिला माहिती आहे रात्री नाही केलं का दुसऱ्या दिवशी करणार म्हणून. बघा पटापट खाती आता, काय आहे फक्त काढून द्यायची आम्ही. हा सेवा करण्यात एक नंबर. गोल्डन पण तसंच आहे आमचा, गोल्डन वाट बघतोय, त्याला पण घालणार आहे. हा बघा हा अख्खा मासा आता तिने खाल्ला नाही, मी मग दाखवलं तुम्हाला तेवढा, फक्त मांस खाल्ला नाही, बाकी नाही काय. चला झालं, आता मी हे गोल्डूला देणार आहे. हे बघा हा एक काटा आहे, हा आता गोल्डूला आम्ही देणार. तो पण मी कट करून देते, मी एवढा मोठा नाही देत, मला भीती वाटते त्याला द्यायला पण. काही हळूहळू खाणार आणि गोल्डन आमचा पटकन खाऊन मोकळा होणार आहे. माझा बाबू बसला इथं, माझा बाबू बसला इथं. हे खा नीट आणि हळू खा, काटे लागतील ना घोड्या. अरे याला पण काटे दिले आणि मांस पण दिले, असं नाही आहे, सगळं पुसून खाणार आमचं बाबू. हात कुठेतरी समाधान झालं असणार आहे त्याचं, मला दिलं ना खायला. मला कुठे चाटतोय हाताला, माझ्या हाताला लागलं, नाकाला पण लागलं, तुझ्या नाकाला लागलंय बघ. अरे नाकाला लागलं, येडू कसा रे तू, नीट खा. अजून पाहिजे का स्वीटी? ए बाबू, आता ती चालली बघा, ती चालली.
तर स्वीटीचं झाल्यावर ती गेली, म्हणजे तिला माहिती आहे तिचं झालं ना खाऊन काय मग ती थांबणार नाही. आता ती जाणार आणि किती वेळ आपला ते तोंड पुसत बसणार, अगदी साफ स्वच्छ. इतकी चोळी भटी नाही ना आमची ती, म्हणजे तिला सगळं स्वच्छ लागतं. तर ती जरा तरी काही खाल्लं जरी नाही, एवढंसं जरी काही खाल्लं काय तोंड नुसतं पुसत बसणार. आणि हा आमचा कार्टून बघा कसा राहिलाय, तो उभा राहिला ओट्यावरती. ती खात होती ना तिथे, हा राहिला उभा, काय राहिलंय की नाही चेक करायला. तुझा भात जेवायचा आहे अजून, नंतर घालू की आता जेवतोय? तो उशीर आहे अजून, जेवणाचा टायमिंग नाही झालाय. हा सगळे शोधणार, शोधकाम करणार. डिश नको, डिश नको घेऊ, गप्प बस. डिश नाही घ्यायची तू, डिश नाही घ्यायची. चल झोप जा तू, जा. हा हलणार नाही, हा इथंच थांबणार. आणि कुठे काय भेटतंय का बघत. हे बघा स्वीटी, मी तुम्हाला बोलली होते ना ही तोंड पुसत अशी बसणार म्हणून, तर ही बसली आहे बघा कशी, सगळं तोंड अगदी व्यवस्थित अगदी पुसून काढणार आहे ती. आता ही किती वेळ पुसत बसणार बघा, किती वेळ. नाही आता आमचा गोल्डन काय कामाचा नाही बघा, किती वेळ पुसते ती तोंड. लय स्वच्छतेची आहे ती, इतकं त्याला सगळं स्वच्छ लागतं आणि स्वतः पण एकदम स्वच्छ राहणार. हे बघा आमचे मासे खाऊन कसे झोपलेली आहेत ती. ह्या इकडे झोपलाय, झोपलाय म्हणजे काय आता जागा झालाय, मी बोलते म्हणून तो जागा झाला. आणि ही बघा ही कशी झोपली आहे ती बघा. हे असं असतं यांचं, मासे खाल्ल्यानी म्हणजे आवडीचं असतं ना, हिला मासे भरपूर आवडतात स्वीटीला, त्याच्यामुळे ती अशी झोपली आहे. हा माझी बाय ती किती गुणी माझी बाय ती झोपली आहे बघा, झोपली आहे बघा. पंजे कसे माझ्या बाबूचे पंजे आले आले, न कडकलंय न कडकलंय. नाही बाबा नाही, तू झोप, मी नाही उठवत तुला, झोप. झालं परत सुरू केलं निधेचं आटणं आपलं. किती पुसते तू, इतकी स्वच्छ राहील ना की बापरे माझ्या. ते अजून ना आता मी हात लावला ना इथं, तर ते पुसायला नको व्यवस्थित. बघा परत तोंड पुसायला सुरुवात केली. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, ही चौथ्यांदाची वेळ आहे, परत पुसायला घेतलं नाही ने. आणि आमचा साहेब काय नाही, हा खाणार पिणार आणि झोपून देणार सर, काय ते होऊ दे तिकडे. होय ना बाबू? बघतोय बघा कसा कार्टून. सकाळपासूनच ती फिरून फिरून दमली ती, मासे खाल्ल्यावर बघा कशी पडली आहे ती.